बालकाचं ऐकून महाभारताची निर्मिती त्या भगवंताला करावी लागली होती. मग आई माणसाची असो किंवा आई प्राण्यांची असो, आई ते आई असते. अरे ऐका ना, ऐका ना, एका जंगलामध्ये एका सर्पीने 100 लेकरांना जन्म दिला आणि 100 लेकरांना जन्म देऊन ती सर्पीन दगडावरती बसली आणि आपल्या मुलांना सांगते, बाळांनो बिनधास्त खेळा, बाळांनो खुशाल खेळा, बाळांनो तुमची आई इथं दगडावरती बसली, बाळांनो बिनधास्त खेळा, बिनधास्त खेळा. अरे खेळता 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 100 लेकरं त्या सर्पिणीची खेळू लागले. 100 लेकरं खेळू लागली आणि इकडं सर्पिणीनं न जाऊन असं दूर पाहिलं. त्यावेळेस त्या सर्पिणीच्या ध्यानात आलं, त्या सर्पिणीच्या त्या आईच्या लक्षात आलं की अरे ज्या जंगलामध्ये मी माझ्या 100 लेकरांना जन्म दिलाय ना, त्या जंगलाला कोणीतरी चांडानं आग लावली रे, कोणीतरी चांडानं आग लावली. अरे कोणीतरी चांडानं आग लावली. अरे सर्पिण चवतळली, सर्पिण चवतळली आणि आपल्या पिल्लांना सांगते, बाळांनो जीव वाचवा, बाळांनो प्राण वाचवा, बाळांनो बिळात जा, बाळांनो जीव वाचवा, प्राण वाचवा. अरे त्यातलं एक पिल्लू उठतं आणि त्या आईला म्हणतं, अगं आई, अगं आत्ताच तर बोलली होतीस ना की बाळांनो खुशाल खेळा म्हणून, तुमची आई इथं दगडावरती बसली, मग ए आई अगं आता काय झालं? माफ करा रे बाळांनो, क्षमा करा बाळांनो, क्षमा करा, परंतु अरे ज्या जंगलामध्ये मी तुम्हा 100 लेकरांना जन्म दिला ना रे बाळा, त्या जंगलामध्ये कोणीतरी चांडानं आग लावली रे बाळा, आग लावली. त्यावेळेस ती सर्पीण आपल्या मुलांना सांगते, बाळांनो जा जा, बाळांनो जीव वाचवा, प्राण वाचवा, बाळांनो बिळात जा लेकरांनो, जीव वाचवा, प्राण वाचवा. तेवढ्यात एक सापाचं पिल्लू उठलं आणि त्या आईला बोललं, अगं आई, अगं ही आग कोणी विझवणार नाही का ग माय, ही आग कोणी विझवणार नाही का ग? अरे गप दिशी त्या सर्पिणीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि ती आई त्या लेकराला सांगू लागली, बाळा हे बसलेले ऐका ना, त्या आई त्या लेकराला सांगू लागली, बाळा अरे ही दुनिया ही अशी आहे, हे जग हे असं आहे रे गड्या की अरे इथं विझवणारी कमी आणि पेटवणारी जास्त आहेत रे, पेटवणारी जास्त आहे.
जा रे बाळांनो, जा जा जा, जीव वाचवा बाळांनो, प्राण वाचवा, बिळात जा रे लेकरांनो, बिळात जा, जीव वाचवा, प्राण वाचवा. एवढ्यात एक सापाचं पिल्लू लगबगीने उठलं आणि आईला म्हणलं, ए आई, अगं आम्ही जाऊ आणि तुझं काय? अरे बाळा, माझं काय, मी पिकलेलं पाणी केव्हाही गळून जाईल, परंतु तुम्ही आताशी कोमललेली कळी आहात रे. अरे तुम्हाला हे विश्व पाहायचंय, तुम्हाला हे जग पाहायचंय रे बाळांनो, जा जा बिळात जा लेकरांनो, जीव वाचवा, प्राण वाचवा, जीव वाचवा. त्यावेळेस ऐकायला बसलेले, ऐका बसले, जे त्या सापाच्या पिल्लाला कळालं ना, तेच तर या आभाळाखालच्या एका तरी माय बाप्पाच्या पिल्लाला कळालं ना गड्या. तर ऐका ना, त्या आभाळाखालच्या एकाही माय बाप्पाच्या डोळ्यामध्ये पाणी येणार नाही. अरे ते सापाचं पिल्लू उठलं आणि ते सापाचं पिल्लू आपल्या आईला काय म्हणतं ऐका ना. अरे अंडरलाईन दिस सेंटेन्स, हे वाक्य ना तुमच्या हृदयावरती कोरून ठेवायचं गड्या. अरे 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 ए देवा, ए परमेश्वरा, अरे ऐक ना, ऐक ना देवा. अरे तेथे ती ज्या सापाच्या पिल्लाला कळलं ना रे देवा, आज आज या युगामध्ये तेच ह्या माणसाच्या पिल्लाला कळणं खूप गरजेचं आहे रे देवा, खूप गरजेचं आहे. अरे ते सापाचं पिल्लू म्हणतंय, अगं आई आम्ही बिळात जाऊ आणि माय तुझं काय ग? त्यावेळेस ती आई सांगते, बाळा माझं काय, मी पिकलेलं पान आहे. अरे वनवा जोरात आहे, वनवा प्रचंड आहे, ह्या वनव्यामध्ये मी जळून जाईल रे, माझी राख होईल रे बाळा, राख होईल. अरे तसं तसं ते सापाचं पिल्लू चौताळून त्या आईला म्हणतंय, ए आई, अगं त्या पेटलेल्या वणव्यामध्ये तुला आम्ही सोडून द्यायला आम्ही काही माणसाची पिल्ला होत का ग आई, आम्ही काही माणसाची पिल्ला आहोत. अरे ते सापाच्या पिल्लाला कळालं म्हणून ते आपल्या माणसाच्या पिल्लाला कळणं खूप गरजेचं आहे बेटा. अरे ती आई त्या मुलांना सांगते, त्या लेकरांना सांगते, नाही रे बाळांनो नाही, अरे तुम्हा 100 लेकरांना जन्म दिला ना रे बाळांनो, म्हणून मला सरपटता येत नाही रे बाळांनो, मला सरपटता येत नाही. ए आई, अगं काळजी करू नको माय, तू 100 लेकरांना जन्म दिलाय ग, अगं तू नुसतं सरपटाय सुरुवात कर, तुझी 100 लेकरं तुला मागून ढकलायला सुरुवात करतील आई, मागून ढकलायला सुरुवात करतील. अरे नाईलाज झाला त्या सरपिणीचा, सरपीण सरपटायला लागली आणि सरपटता सरपटता त्या सरपिणीचं तोंड त्या बिळामध्ये पोहोचलं. ती सरपीण त्या बिळामध्ये पोहोचली मायबाप. अरे ऐका ना, अरे वनवा जोरात होता, वनव्याची धाग जोरात होती. अरे वनवा आला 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 आणि वनवा तसा निघून हो गेला, आला तसा निघून गेला. ती आई बिळामध्ये पोहोचली. ती आई आपल्या लेकरांना हाक मारते, आला का रे बाळांनो, आला का? अरे एकाने तरी या ना, अरे एक बी कसं येत नाही, अरे एकाने तरी या म्हाताऱ्या माईला आवाज द्या ना. ए बाळांनो, अरे आला का रे लेकरांनो, आला का? अरे एकाने तरी या, एकाने तरी या, आईपाशी या, या आईला आवाज द्या, एकाने तरी या. अरे माय बाप, वनवा आलथा आणि वनवा आला होता तसा निघून हो गेला होता. एकही लेकरू आवाज द्यायना, म्हणून त्या सर्पिणीनं बिळाच्या बाहेर तोंड काढलं. मायबाप वणव्याची धग जोरात होती, तसा बिळाच्या बाहेर तोंड काढलं ना, तसा त्या दगदगिनीनं त्या सर्पिणीचं डोळं जळलं, त्या सर्पिणीचं बुबुळ जळलं. पण ऐका ना, त्या जळलेल्या बुबुळातून एकही अश्रूचा थेंब आला नाही. का? तर माझी लेकरच मला दिसत नाहीयेत, माझी लेकरं माझ्या डोळ्यांना दिसत नाहीयेत. अरे ती पक्षिणी घायाळ झालीये, ती पक्षिणी घायाळ झालीये. ऐका ना, ती पक्षिणी घायाळ झालीये. ती आई आपल्या मुलांना शोधण्याकरता बाहेर येते माई बाप, आणि बाहेर येत असताना माई बाप ती आई सरपटाय सुरुवात करते आणि सरपटता सरपटता माई बाप 100 लेकरांची राख त्या सर्पिणीच्या अंगाला लागते माई बाप. आणि जशी 100 लेकरांची राख सर्पिणीच्या अंगाला लागते ना, तेव्हा तेव्हा त्या जळलेल्या बुबुळातून पाणी येतं, त्या जळलेल्या डोळ्यातनं अश्रूचे थेंब बाहेर पडतात. आणि त्या आई त्या परमेश्वराला म्हणते, त्या भगवंताला म्हणते, ए देवा, अरे कसला रे तुझा हा न्याय देवा, अरे तुला तरी पटलं का रे भगवंता, तुला तरी पटलं का? अरे काय रे पाप केलं तर माझ्या लेकरांनी देवा, अरे नुकताच तर ह्या धर्तीवरती जन्म घेतला होता रे देवा, अरे त्यांना हे जग पाहायचं होतं रे देवा, त्यांना हे जग पाहायचं होतं, त्यांना हे विश्व पाहायचं होतं रे देवा, आणि त्यांना सुद्धा तू घेऊन गेलास का रे? का रे देवा, का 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 असं का रे देवा? त्यावेळेस ती सर्पिण त्या भगवंताला सांगू लागली, ती आई त्या भगवंताला सांगू लागली, ए देवा ऐक ऐक देवा, अरे माझी 100 मेली ना त्याचं मला दुःख नाहीये देवा, ऐक, परंतु देवा ज्याने बी कोणी माझी 100 मारली ना त्याला सुद्धा तू 100 लेकरं दे. आणि जशी माझी मेली ना तशी त्याची तूच मार, आणि जशी माझी मेलेली बघायला मला डोळं दिलं नाहीस ना देवा, तशी त्याचीही बघायला त्याला डोळं ठेवू नकोस. अरे एका आईला आईच ऐकून त्या भगवंताला, त्या परमेश्वराला सुद्धा अखंड महाभारताची निर्मिती करावी लागली होती. लक्षात आलं तर घ्या, नाहीतर द्या सोडून. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पहा माय बाप, अरे या ठिकाणी नंतर प्रत्येकाला जावं लागणार आहे, प्रत्येकाला जावं लागतंय. आया है सो जाएगा राव रंक फकीर कोई सिंहासन पर चढ़ा कोई बंदा जंजीर. अरे अरे ऐका ऐका ऐका, या ठिकाणी आला ना की प्रत्येकाला जावं लागतं गड्या, प्रत्येकाला जावं लागतं. मग अरे ज्याच्या हातात आपलं येणं जाणं आहे ना असा तो जगाचा मालक. अरे आपण कधी उठायचं, आपण कधी झोपायचं, आपण कधी जेवायचं, आपण कधी जन्माला यायचं, आपण कधी मरायचं, हे सुद्धा त्या भगवंताच्या हातामध्ये आहे. म्हणून अखंड रात्रंदिवस त्या भगवंताचं नामस्मरण हे केलं पाहिजे. कारण जरी मरणाच्या दारामध्ये असलोत ना तरी सुद्धा तो भगवंत तुम्हा आम्हाला वाचवल्याशिवाय राहत नाही. तेच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतो.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना.